नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज चॅनल. सगळ्यांना वेध लागलेल्या माढा लोकसभेसाठी भाजपची दुसरी यादी जाहीर झाली आणि पुन्हा एकदा पक्षश्रेष्ठीने विद्यमान खासदार निंबाळकर यांच्यावर विश्वास टाकला. मात्र या उमेदवारीमुळे माढा मतदारसंघात बंडखोरी होण्याचे चान्सेस जादा असल्याचं बोललं जातं. त्यामुळे माढ्याचे आता काय होणार हाच प्रश्न मतदारापुढे सध्या उभारला आहे. कारण पण निवडणुकीची संपूर्ण परिस्थिती अजून तरी स्पष्ट झालेली नाही. तसं पाहिलं तर खासदार निंबाळकर यांच्या बोलण्यातून काही गोष्टी स्पष्ट होतात आणि त्या म्हणजे दाल में कुछ तो काला है. संपूर्ण बातमी पाहण्यासाठी तुम्ही S prime news channel subscribe करा, तसेच आमचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. तुम्ही म्हणाल की मोहिते-पाटील यांची भूमिका काय असू शकणार, तर खासदार निंबाळकर असे काय बोलले? तर मित्रांनो, मागील काही दिवसांमध्ये धैर्यशील मोहिते-पाटील हे निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले होते. त्यांचे कार्यकर्ते देखील कामाला लागले होते. अशातच त्यांना तिकीट दिलं नाही तर ते वेगळी चूल मांडू शकतात असं दिसून येत होतं. म्हणजेच त्यांच्याकडे दुसरा पर्याय हा शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीचा होता आणि त्यावेळी शरद पवार यांनी त्यांची भेट देखील घेतल्याचं बोललं जात आहे. अशातच फलटणचे रामराजे निंबाळकर यांनी देखील विद्यमान खासदार निंबाळकर यांच्या विरोधात दंड थोपटले होते. त्यामुळे मोहिते-पाटील आणि रामराजे निंबाळकर असे दोन गट एक झाले होते. मात्र त्यांनी आज तरी उघड भूमिका स्पष्ट केली नसली तरी संकेत मात्र स्पष्ट आहेत. हीच गोष्ट खासदार निंबाळकर यांनी जाणली असल्याचं दिसतंय. म्हणूनच ते मागील काही दिवसांमध्ये या दोघांच्या संपर्कात कमी असल्याचं दिसतंय. तर त्यांच्या बाबतीत कोणतीच प्रतिक्रिया ते देत नाहीत. सध्या असं दिसून येतंय की मोहिते पाटलांचा पर्याय म्हणून भाजप सध्या उत्तम जानकर यांचा वापर करत असल्याचं दिसून येतंय. काल भाजपची दुसरी यादी जाहीर झाली आणि त्यामध्ये माढा लोकसभेसाठी विद्यमान खासदार निंबाळकर यांचं नाव घोषित झालं. त्यानंतर काही वेळातच खासदार निंबाळकर यांनी पत्रकार परिषद घेऊन सगळ्यांचे आभार मानले. मात्र या आभारात कुठेही मोहिते-पाटील आणि रामराजे निंबाळकर यांचा उल्लेख दिसून आला नाही. याचाच अर्थ असा होऊ शकतो की मोहिते-पाटील गट हा बंडखोरी करणार असल्याची शक्यता धरूनच त्यांचं नाव वगळलं असेल का, असं देखील बोललं जात आहे.
या साऱ्या प्रकारावरून एकच गोष्ट लक्षात येते आणि ती म्हणजे भाजप आणि मोहिते पाटील यांच्यात काहीतरी घडलंय आणि बिघडलंय हे नक्की. त्यामुळे येत्या काही दिवसात मोहिते पाटील पुन्हा शरदाच्या चांदण्यात तुतारीचा नाद घुमवणार का, याकडे सगळ्या मतदारसंघाचे लक्ष लागलंय.